नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज वार मंगळवार सोळा सोळा जुलै दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी गिरगाय बाजार दाखवतोय मित्रांनो. अं, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी शुर अं, शरीफ कुरेशी यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत. एक नंबर क्वालिटीच्या गिरगाय यांच्या ठिकाणी उपलब्ध असतात. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रॉपर दावणी असते मित्रांनो. कधी पण या तुम्ही या ठिकाणी, कधी पण तुम्हाला गिरगाय पाहायला भेटेल. पाहू शकता, गिरगायची क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी. एक नंबर क्वालिटीचे आणि चांगल्या दुधाचे तुम्हाला या ठिकाणी गिरगाय पाहायला भेटेल. मोनू शेठ, नमस्कार.
नमस्कार.
कितने लाए आज गाय?
आज दस गाय लेके आए.
दस गाय. कहाँ की खरीदी तुम्हारी सब?
पोरबंदर.
पोरबंदर की. अपने पास व्यवहार कैसा होता है?
व्यवहार कैश होता है और ये गारंटी का माल दिया जाएगा.
गॅरंटी का?
हाँ, आंग आंचल की, दूध की, सबकी गारंटी दी जाएगी.
फुल गॅरंटी मिलेगी, बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी जो व्यवहार होतो तो रोख व्यवहार होतो आणि अंग आचलची आपल्याला गॅरंटी देणार आहेत. एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी गिरगाय उपलब्ध असतात. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून मोनू शेठ शरीफ कुरेशी यांचा नंबर टाकलेला असतो. तो तो शेठ, ये गाय की किंमत क्या बोली आपने?
इसके पिचासी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार बोलणे काय मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची आहेत. एकदम गरीब आहे ना?
गरीब है.
क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटीची गाय आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण चॅनलच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो, पाहू शकता. क्वालिटी पहा मित्रांनो गायची. गायची क्वालिटी चांगली आहे, दुधाला पण चांगल्या असतात त्या. आणि आपण चॅनलच्या माध्यमातून व्यापारीचा नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तुम्ही येऊ शकतात. क्वालिटी पाहू शकता आपण गायची. चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी आपल्याला गाई भेटणार आहेत मित्रांनो. आपल्याला जर खरे खरेदीसाठी यायचं असेल तर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते, प्रॉपर दावण असते. बाजार हा मंगळवारचा असतो. तुम्ही जर मध्ये पण आले तरी तुम्हाला या ठिकाणी गाई पाहायला भेटेल. क्वालिटी पहा तुम्ही, एकदम गरीब आहे ना? पाहू शकता, एकदम गरीब गाय आहे, सुंदर आणि चांगल्या क्वालिटीची. सेठ, एक टाइम का दूध कितना देंगे?
ये टाइम का, एक टाइम का सात आठ देंगे.
दोनों टाइम का चौदा पंधरा आराम से देंगी, बराबर.
आरा आराम
गिरायक आएंगे तो कम ज्यादा हो जाएंगे आराम से, बरोबर.
कम.
मित्रांनो, कमी जास्त करणार आहेत. चांगल्या क्वालिटीच्या काही ठिकाणी उपलब्ध आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. पाहू शकता आपण क्वालिटी पहा. कितने जापे में मोनू शेठ? कितने जापे में? हा मोनू शेठ, कितने जापे में?
हाँ, दूसरे में.
दुसरे जापे में, बरोबर. मित्रांनो, दुसऱ्या जापेला गाय आहे या ठिकाणी. बरेच शेतकरी खरेदीसाठी येत असतात. पाहू शकता आपण क्वालिटी पहा. चांगल्या प्रकारचे या ठिकाणी गाई तुम्हाला पाहायला भेटेल. या ठिकाणी आपण व्यापारीचा नंबर टाकलेला असो. बरेच शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. हे पहा या ठिकाणी गायची क्वालिटी पहा. गायींच्या क्वालिटी या ठिकाणी चांगल्या आहेत. एक नंबर गरीब गाय आहेत मित्रांनो. दुसऱ्या वेताला आहे. दुधाला चौदा ते पंधरा लिटर दूध देणारी गाय आहे मित्रांनो. गिर गाय आहे, पाहू शकता. आडे दिवस बी या ठिकाणी गाई असतात. हे पाहू शकता आपण क्वालिटी पहा. संपूर्ण गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगणार आहोत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा. गायची क्वालिटी पहा तुम्ही. दुधाला पण चांगली आहे, गॅरंटीची गाय आहे मित्रांनो. आणि आपण जो व्यवहार होतो या ठिकाणी कॅश व्यवहार होतो, पाहू शकता आपण. मोनू शेठ आणि यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच गिऱ्हाईक या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. हे पहा, इकडे पण एक गाय पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली. चांगल्या क्वालिटीच्या गाई तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. पाहू शकता आपण क्वालिटी पहा. मोनू शेठ, गाय की किंमत काय है?
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा तुम्ही. आता पांढरी गाय बोलता त्या ठिकाणी. एक नंबर क्वालिटीच्या, एक नंबर गाय मित्रांनो, पाहू शकता.
नंबर एक गाय है.
क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी, जबरदस्त रिस- एक नंबर क्वालिटी मित्रांनो, पाहू शकता. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. पांढरी गाय मित्रांनो, गिरमध्ये पांढरी पाहू शकता आपण. क्वालिटी पहा, क्वालिटी चांगली, चांगल्या प्रकारच्या गाई. म्हणून सेठ, काय किंमत दिसवाली?
इसके
हा, पंच्याहत्तर हजार रुपये मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे मित्रांनो ही गाईची. जनलेली, त्यामुळे ती आपल्या पिलाकडे जाते वाटतं. पाहू शकता आपण, क्वालिटीची गाय असते मित्रांनो. या ठिकाणी बरेच गाई बांधलेले असतात चांगल्या क्वालिटीच्या. जर तुम्हाला ख- खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट देऊ शकतो यांचाला. व्हिडिओच्या माध्यमातून बरेच अ, शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. घाबरते मित्रांनो गाय जरा ती, पाहू शकता.
वजह से खाली बहुत क्वालिटी वाली गाय है.
एक नंबर नंबर एक गाय, क्वालिटी काय आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी, पाहू शकता आपण. कितने जापे में मोनू शेडे?
दूसरा.
दूसरा जापे में. अभी गाभन है क्या?
जनी.
जनी हुई है. कितना दिन लेगी अभी? नहीं, अभी जनी हुई है क्या?
जनी.
दूसरे जापे में एक टाइम का दूध कितना देंगे मिनिमम?
दूध उसको भी पाँच के ऊपर चालू.
पाँच के ऊपर, दोनों टाइम का ग्यारह बारह समझेंगी, बरोबर. कम ज़्यादा हो जाएंगे इसमें फाइनल, बरोबर.
हाँ, इसमें
ये गिर में आती है भी?
ये गिर में.
गिर में, पांढरी गिर आहे, बरोबर. मित्रांनो, गिरमध्ये ते पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटीची गाय आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा. प्रत्येक गाईच्या मागे मित्रांनो पर चार पाच हजार रुपये कमी होणार आहेत. क्वालिटीचे गाय असतात, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, गाईची क्वालिटी चांगली आहे, सुंदर गाय आहे, क्वालिटीची गाय आहे. दुधाला बी गॅरंटी वगैरे आपल्याला देणार आहेत ते. आणि चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला तर कम जास्त करणार आहेत. कारण जनलेली गाय मित्रांनो, त्यामुळे जरा ते आपल्या पिल्लाकडे धाव घेते. पाहू शकता आपण, चपळ गाय आहे, गरीब आहे मित्रांनो, काही टेन्शन नाही. या ठिकाणी त्यांचे लहान पिलं पण बांधलेले आहेत, गाईंचे पिलं. पाहू शकता क्वालिटी पण मित्रांनो, गाईची क्वालिटी एक नंबर आहे. चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी गाई पाहायला भेटणार आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला सो एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट देऊ शकतो यांचाला. ही पहा, दोन नंबरची गाय पण मस्त आहे, चांगल्या क्वालिटीची गिर गाय आहे. या ठि- ठिकाणी तुम्हाला फक्त गिर गायच पाहायला भेटेल, क्वालिटीचे गाई असतात. इसकी क्या ऑफर है सेठ?
अस्सी अस्सी हज़ार रुपये.
अस्सी हजार बोलने का, इसमें भी कम ज़्यादा आराम से हो जाएंगे. खाली गिरेगा अपने दावन पे आना चाहिए, बराबर. हर दिन यहाँ पे चौबीस घंटा अपनी यहाँ दावन रहती है, बराबर. कितने जापे में अभी?
ये अभी दूसरे में दादा.
दूसरे में. दांतों में कैसे होंगे सेठे?
दा- दांतों में छः है पूरी होंगी.
दांतों में छः, बराबर. एक टाइम का दूध कितना देंगे मिनिमम?
अभी कल ही कल ही ये जनी है.
बराबर.
हाँ, तो जन ठीक है इसको
बराबर. आराम से दो टाइम का कितना देंगे?
चौदह पंद्रह लीटर आराम.
चौदा पंधरा आराम से देंगे. बरोबर. मित्रांनो, दोघा टाइमला चौदा पंधरा लिटर दूध देणारी गाय आहे, चांगल्या क्वालिटीची. सांगायला किंमत असेल, शेतकरी आलं समोर तर शंभर टक्का व्यवहार होतो, फक्त मध्यस्थी व्यवहार पाहिजे. क्वालिटी पहा तुम्ही या ठिकाणी, चांगल्या क्वालिटीचे गाई असतात, पाहू शकता आपण. फायनल किंमत क्या बोला आपने?
हम्म?
फायनल किंमत क्या बोले इसका? हाँ,
कीमत में ऐसा है, बोलने का अस्सी हजार गिराक अपने पास आने को ना फिर उसमें व्यवहार हो जाता, नीचे ऊपर हो जाता फिर.
तो व्यवहार हो जाता अंदर. बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी बरोबर. मित्रांनो, जर शेतकरी आला या ठिकाणी व्यवहार होतो. चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी गिर गाय पाहायला भेटणार आहेत. माथा वगैरे पाहू शकता, कान वगैरे पाहू शकता आपण. गिर गायचे पैसे नसते ते, पाहू शकता आपण. लो बांधो, पाहू शकता आपण. क्वालिटी पहा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी गाई तुम्हाला पाहायला भेटणार आहेत धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला. यांचा नंबर टाकलेला असो आपण व्हिडिओच्या खाली आणि माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचवीस सत्त्याण्णव सत्त्याऐंशी हा माझा नंबर आहे. जर कोणाला काही गाई वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही मलाही कॉन्टॅक्ट करू शकतात. मी प्रॉपर धुळ्यामध्ये राहतो. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर मला फोन करा मित्रांनो. या ठिकाणी दहा मिनिटात मी तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पोहोचेल मी. कारण मित्रांनो, शेतकरी आपला आहे, व्यापारी आपला नाही. पण आपले मी सांगतो, ज्या ठिकाणी तुम्हाला गॅरंटी देतात त्या ठिकाणी तुम्ही नक्की काही खरेदी करा. काही प्रॉब्लेम आला तर मला फोन करा, मी ते मी ते नक्की येणार आहे त्या ठिकाणी. इसकी किंमत क्या है सेठ?
इसके सत्तर हजार.
सत्तर हजार बोलने का, कम ज़्यादा हो जाएगा. कितने जापे में अभी?
अभी दूसरे में
दूसरे में भी. कितना दूध देंगे?
ये ग्यारह बारह लीटर.
ग्यारह बारह देंगे, बरोबर. इसमें भी कम ज़्यादा हो जाएगा. मित्रांनो, प्युअर गिर गाय एक तुम्ही काच वगैरे पाहू शकता, एकदम क्वालिटीचे, एकदम दुधाला चांगली आहे. दुसरे जापेला आहे. दातों में कैसे सेठ है?
दांतों में छः है.
दातों में छह दात होंगे आराम से. मित्रांनो, दाताला सहा दात आहे. क्वालिटीची गाय मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, चांगल्या क्वालिटीची गाय आहे या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल ही पण तर कॉन्टॅक्ट करा. एक नंबर गाई या ठिकाणी बांधलेले आहेत मित्रांनो. जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपण पाहू शकता गायींची क्वालिटी. बरेच या ठिकाणी मित्रांनो दहा ते पंधरा रोजच्या गाई बांधलेल्या असतात. म्हणजे बाजार हा मंगळवारी असतो. तुम्ही सोमवारी या, तुम्ही बुधवारी या, गुरुवारी या, शुक्रवारी या, कोणत्याही वारी या, तुम्हाला या ठिकाणी गाई पाहायला भेटणार आहेत. असं काही नाही बाजारच्या दिवशी बाजारचे आपल्याला भेटणार आहेत.
ये
चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी गाई आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. हे पाहू शकता, ही पण गाय. हे पहा मित्रांनो, क्वालिटी बघायची. हे पहा मित्रांनो, क्वालिटी बघायची. क्या ऑफर सेठ इस वाली?
इसकी पिचासी हजार.
पचासी हजार. इसमें भी कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ,
दूधों में दूध में कैसा होंगे अभी एक टाइम का?
दूध अभी अभी परसों जनी है उसको, अभी दूध बारह लीटर चालू है और और दूध देंगे ये पंद्रह सोलह लीटर आराम से.
बराबर, दोनों टाइम का आराम से देंगे. बराबर. मित्रांनो, पंधरा सोळा दोघा टाइमला देणार आहे. कितने जापे में अभी?
ये तीसरे में।
तीसरे जापे में. दूध भी आराम से मित्रांनो, एकदम गरीब गाय आहे, चांगल्या क्वालिटीची गाय आहे आणि दुधाला पण चांगली मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपण क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहेत. काच वगैरे पण चांगले पाहू शकता आपण या ठिकाणी. मोठ्या काचाचे, मोठ्या दूध दुधाला पण चांगले, चौदा पंधरा आरामात देणार आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकता या ठिकाणी. क्वालिटी पहा. दोन दिवस जायला मित्रांनो जनायला हिला, दोन दिवस बाकी, आता दोन दिवस झालेले जनायला. पाहू शकता आपण क्वालिटी पहा. बांधू सेड. हे पहा, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. लहान वासर पण बांधलेले त्यांचे पिलं पाहू शकता आपण. तर सेठ, आपलं नाम और मोबाईल नंबर दीजिए.
नंबर अस्सी अस्सी नब्बे चालीस तिहत्तर.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं व्हिडिओच्या खाली पण त्यांचा मी नंबर टाकलेला असतो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते, प्रॉपर दावण असते. बाजार हा मंगळवारचा असतो. तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गिरगा पाहायला भेटणार आहेत, चांगल्या दुधाच्या गॅरंटीच्या. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. जर काही कोणाला प्रॉब्लेम असेल तर माझा नंबर ऐंशी दहा पंचवीस सत्त्याण्णव सत्त्याऐंशी या माझ्या नंबरवर तुम्ही कॉल करा. जर कोणाला आपल्या ग्रुपला ॲड व्हायचं असेल.